मित्रांनो, या जगात अशा अनेक जागा आहेत ज्या खूप रहस्यमय आहेत आणि ज्याची रहस्ये शास्त्रज्ञांनी प्रयत्न करून देखील उलगडू शकली नाहीत. विज्ञानाने कितीही प्रगती केली असली तरी अशी अनेक कोडी आहेत जी आजही विज्ञान सोडवू शकलेले नाही. आपण आज अशाच एका मंदिराविषयी जाणून घेणार आहोत ज्यामधील दरवाजांमागे आजही सोने, चांदी, हिरे, रत्ने आणि कोट्यावधी रुपयांचा खजिना लपलेला आहे. याचा शोध लावण्यासाठी भारताच्या सर्वोच्च न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आला होता आणि खूप परिश्रमांनंतर दरवाजे उघडले गेले. पण शास्त्रज्ञांच्या टीमसोबत घडलेला चमत्कार बघून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. असे म्हणतात की नागलोकाचे नाग स्वतः या मंदिराच्या खजिन्याचे रक्षण करत आहेत. आपण दक्षिण भारतातील तिरुवनंतपुरम येथे असलेल्या पद्मनाभ स्वामी मंदिराबद्दल बोलत आहोत. हे मंदिर आपल्या भारतातील सगळ्यात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे आणि तितकेच ते रहस्यमय देखील आहे. असे म्हणले जाते की येथे सुमारे 6 तळघर आहेत आणि 6व्या तळघरातील खजिन्याचे नागलोकाचे नाग आणि इतर अनेक अलौकिक देवता रक्षण करतात. ज्याने 6वा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तो एकतर गुप्तपणे गायब झाला किंवा अचानकपणे मरण पावला. असं म्हणलं जातं की हे दार उघडले की जग संपेल, म्हणजे आजूबाजूला फक्त विनाशच विनाश. कोणी म्हणतं की हा दरवाजा उघडला तर जगात मोठा अनर्थ होईल. नेमकं 6व्या दरवाजाचं रहस्य काय आहे? का एवढे प्रयत्न करून देखील हा दरवाजा आजपर्यंत उघडू शकला नाही? एवढी संपत्ती या मंदिरात कुठून आली आणि आजही नागदेव या मंदिराची रक्षा करत आहेत का? या व्हिडिओमध्ये आपण ह्या मंदिराविषयीच्या अशाच अद्भुत आणि रहस्यमय गोष्टी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण आम्ही तुमच्यासाठी असेच मनोरंजक व्हिडिओ घेऊन येत असतो. 1930चा काळ होता जेव्हा दरोडेखोरांची टोळी पद्मनाभ स्वामी मंदिरात करोडोंचा खजिना लुटण्यासाठी आली होती. त्यांनी 6वा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा अचानक काही भयानक नाग त्यांच्या मागे लागले. असे मानले जाते की प्राचीन काळातील ऋषींनी शक्तिशाली नागपासम मंत्राने या खोलीचे प्रवेशद्वार बंद केले आहे आणि पद्मनाभ स्वामी मंदिराचा 6वा दरवाजा तेच पुजारी उघडू शकतात की जे अध्यात्माच्या अत्यंत उच्च स्तरावर असतील आणि फक्त असे पुजारीच गरुड मंत्राच्या जपाने हे दार उघडू शकतील. पण 2011मध्ये आपल्याकडून अशी चूक झाली की आजही पद्मनाभ स्वामी मंदिराचे दरवाजे उघडण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्व शास्त्रज्ञांना पश्चाताप होतोय.
मित्रांनो, तुम्हाला आता प्रश्न पडला असेल की हे मंदिर नक्की कोणी बांधले? तर तुम्हाला सांगते, या मंदिराच्या निर्मितीची सुरुवात त्रावणकोरचे राजे मार्तंड यांनी केली होती. भगवान विष्णूंना समर्पित पद्मनाभस्वामी मंदिर नंतर त्रावणकोरच्या राजांनी बांधले होते. त्रावणकोरचे राजे भगवान विष्णूंचे खूप मोठे भक्त होते. त्यांनी भगवान विष्णूंना सर्व काही अर्पण केले आणि त्यांच्या राजघराण्याने स्वतःला भगवान पद्मनाभस्वामी यांना समर्पित केले. त्यांच्याकडे जो काही खजिना होता तो त्यांनी या मंदिराच्या तळघरात लपवून ठेवला. त्यावेळेस अनेक लोकांनी इथली संपत्ती लुबाडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना कायम अपयशच आले. या मंदिराच्या खाली 6 तळघरं आहेत, ज्यामध्ये 5 तळघरांचे दरवाजे कुलूपबंद आहेत, पण 6व्या तळघराच्या दरवाजाला कुलूप नाही. तिथे फक्त 2 नागांच्या खुणा दिसतात आणि असं म्हटलं जातं की जो कोणी हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करेल त्याच क्षणी त्याला नाग मारून टाकतील. 2011मध्ये याचे दरवाजे उघडण्याची योजना आखण्यात आली होती. सेवानिवृत्त IPS अधिकारी सुंदर राजन यांनी 2011मध्ये सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती की मंदिराच्या बेहिशेबी खजिन्याचा आढावा घ्यावा आणि या दरवाजांमागे काय आहे ते शोधून काढावे. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने इथली दरवाजे उघडण्याचे आदेश दिले. त्यामुळे इथे अनेक शास्त्रज्ञ आणि मोठे मोठे अधिकारी आले. त्यांची संपूर्ण टीम पद्मनाभस्वामी मंदिराच्या गर्भगृहाच्या आत जेथे दरवाजे आहेत त्या ठिकाणी पोहोचली. तिथे पोहोचल्यावर त्यांना 6 दरवाजे दिसले. एकामागून एक दरवाजे उघडणे सुरू केले. पण जेव्हा शास्त्रज्ञांनी पहिला दरवाजा उघडला तेव्हा सर्वांना धक्काच बसला. त्यांनी तिथे जे पाहिले त्यावर कोणाचाही विश्वास बसत नव्हता, कारण आतमध्ये अनेक मौल्यवान हिरे आणि दागिने होते. असे करत एकामागून एक 5 दरवाजे शास्त्रज्ञांनी उघडले आणि त्याच्या आत करोडो रुपयांचे अनमोल खजिने मिळाले. बातम्यांनुसार पद्मनाभस्वामी मंदिराच्या 5 तळघरांमध्ये आत्तापर्यंत 1,32,000 कोटी रुपयांची संपत्ती सापडली आहे. यामध्ये सोन्याच्या मूर्ती, हिरे, दागिने इत्यादींचा समावेश आहे. पण आता प्रतीक्षा होती ती 6वा दरवाजा उघडायची, कारण सगळ्यांनाच आशा होती की 5 तळघरात एवढा खजिना सापडू शकतो तर 6व्या तळघरात काय असेल. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या तळघराच्या दरवाजाला कुलूप नव्हते. यामुळे सर्वजण घाबरले, कारण आजपर्यंत हे दार उघडण्याचा प्रयत्न करणारा कोणीही वाचला नाही असे लोकांचे म्हणणे होते. याच्या आतमध्ये नक्की काय आहे हे जाणून घेण्याची शास्त्रज्ञांची खूप इच्छा होती.
पण शास्त्रज्ञांनीही देवाच्या चमत्कारी शक्तीपुढे शरणागती पत्करली. शास्त्रज्ञांनी हा सहावा दरवाजा उघडण्याचा खूप प्रयत्न केला. कुलूप नसतानाही त्यांनी हे दार उघडण्यासाठी अनेक प्रयत्न करूनही ते हे दार उघडू शकले नाही. पण त्यांना जाणून घ्यायचे होते या दाराच्या मागे नक्की काय आहे, म्हणून त्यांनी या दारावर कान लावले तर त्यांना आतून वाहत्या पाण्याचा आवाज ऐकू येत होता. काही लोक असेही म्हणतात की या दरवाजाचा दुसरा मार्ग अरबी समुद्राच्या खाडीत उघडतो. खूप प्रयत्नांनंतर ते लोक हार मानून निघून गेले. त्यानंतर काही दिवसांनी अशी बातमी आली जे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. दार उघडण्याचा प्रयत्न करणाऱ्या समितीतील 2 सदस्यांचा विनाकारण मृत्यू झाला आणि प्रत्येकाच्या आयुष्यात एक एक करून अनेक प्रकारची संकटे येऊ लागली. त्यानंतर पद्मनाभ स्वामी मंदिराच्या पुजाऱ्यांनी सरकारला कडक आदेश दिले की भविष्यात हा सहावा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न झाला तर ह्याचा त्रास सगळ्यांनाच होईल. त्यामुळे सरकारलाही पद्मनाभ स्वामी मंदिरासमोर गुडघे टेकावे लागले आणि त्यानंतर आजपासून तो सहावा दरवाजा कोणीही उघडणार नाही असा निर्णय घेण्यात आला. कारण जो कोणी हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करेल त्याला कोणत्या ना कोणत्या दुर्दैवाला सामोरे जावे लागेल. मित्रांनो, इथे आपल्याला भगवान विष्णूंची मूर्ती विश्रांतीच्या अवस्थेत दिसते. तुम्हाला या मंदिरात प्रवेश करायचा झाल्यास पुरुषांना धोतर आणि महिलांना साडी नेसणे बंधनकारक आहे. भगवान विष्णूंना समर्पित असलेल्या या मंदिरात देवाची एवढी मोठी मूर्ती आहे की ती मंदिराच्या 3 दरवाजातून दिसते. पहिल्या दरवाजातून तुम्हाला देवाचे मस्तक दिसते. मध्यद्वारातून भाविकांना भगवंतांच्या नाभीतून फुललेले कमळ आणि तिसऱ्या दरवाजातून त्यांचे पाय दिसतात. आता मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न येत असेल की पद्मनाभ स्वामी मंदिराचा हा दरवाजा कोणीच उघडू शकणार नाही का? मंदिराच्या सहाव्या दरवाजाला कुलूप किंवा कडी नसूनही हे कोणी उघडू शकत नाही. कारण आहे येथील नागांची प्रतिमा आणि तेच नागदेवता आजही या मंदिराचे रक्षण करत आहेत. पण असे म्हटले जाते की हा दैवी दरवाजा केवळ शतकातील सिद्ध योगी किंवा तपस्वी उघडू शकतात आणि जेव्हा सिद्ध पुरुष येऊन या दरवाजाजवळ गरुड मंत्राचा जप करतील तेव्हा हे द्वार आपोआप उघडेल. पण जर उच्चार थोडा जरी चुकीचा झाला तर हृदयविकाराच्या झटक्याने किंवा इतर कोणत्याही कारणाने त्यांचा मृत्यू होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला पद्मनाभ स्वामी मंदिराच्या रहस्यांबद्दल काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.